हाय फ्रेंड्स, तर बघा संध्याकाळ झाली आहे. आत्ता पु पुस्तक वाचून घेतलं, पूजा करून घेतली, देवासाठी नैवेद्य पण ठेवला आहे. पुरी, बटाट्याची भाजी, श्रीखंड, वरण भात. आणि माहीने बघा बॉबी ठेवल्यात तिला तळलेल्या आणि कुरडई, पाणी. तर मुलींसाठी पण ताटं करून ठेवलेत, येतीलच आता जेवायला. फक्त श्रीखंड वाढायचं ठेवलं आहे, मुली आल्यानंतर वाढता येईल म्हणलं विरगळ. माई गेली बोलवायला. हे ओवीचं आणि माहीचं ताट बघा. काय आले का बोल बोलवून तू? दीदीला बोलवलं का? काय म्हणली? यम्मी. तर बघा अशा प्रकारे आज आपण उद्यापन करूया. पोळ्या करतात पण ह्या दोघी मला काही करून देत नाही, त्यामुळं मग मी आपलं पुरी भाजी केली. ओवी जेवायला बसली तर पप्पा येणार, मग पप्पा धरण फोन
हम्म. माहित होता ना आल्यावर
येईनच आता. धरा तुम्हाला.
मला कवाच्याने सांगत होते अं, हे जेवायला या, जेवायला या.
आम्ही सावस नाही करत. ह्या आमच्या दीदीच्या मैत्रिणी आहेत, हिला तर ओळखता तुम्ही. अगं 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 मुंगी बघ, नाव काढत आमची गाडी आली, आवाज येतोय लगेच कळतं.
तुम्हाला बरा आवाज आला. रोजची सवय. अगं बाई,
चला पटापटा सगळ्यांनी जेवून घ्या आणि काय लागलं तर मागून घ्या, लाजू नका. काय ही दीदी नाही लाजणार ह्या दोघी. नाही ती लाजत नाही ना दीदी.
मग लाजायचं जेवायला नाही लाजायचं.
ती दर म्हणलं तरी खात नाही ती, ती आता तरी ह्याच्या निमित्ताने खाती. माई खा की. हे दीदी सांगते रे जेवायला, जेवायचं असतं सांगते रे.
जेवायचं तू काय म्हणले मग खायचं लवकर. चला आपल्याला.
बोला काहीतरी. काय विचार करते का? काय माई ओवीला काही कळलं नसेल ते हे सगळे हलवतात म्हणून तिने पण चालू केलं. चांगलं लागतं का बळच खात आहे?
छान लागले. या तुम्ही पण.
नसेल झालं तरी म्हणणार. काय म्हणली? ए नको ना, नको ना, लगेच टाकून देईन ती. ओवी दीदीला वाढ.
छान दिसतंय का आपलं? छान लागतंय का?
काय लाईट इकडून लाईट दिसते ना त्याच्यावर. ताट रिकामी झालेली आहे, काय काय पाहिजे सांगा पटापटा. <laughs> बळच खाल्लंय हा, हळद दिलंय म्हणून.
पापड खाते.
<coughs> बोल. <coughs> चांगलं लागलं का दीदी? का बळच? खरं बोल, खरं बोल.
श्रीखंड.
मी बुक्कीत दात.
बुकीत टेंगुळ.
हे माझे दोन दोन ते चालली ठेवायला.
महिना त्याला.
आताच काम होऊन आलं.
कुठं गेला बाबाने न्यायला?
दमून त्यामुळं का. पण फोन काही सोडायचा नाही हातातला. येऊ नाही येऊ आहे कधी.
झालं दोन दोन.
परत सगळी गोळा कर, मला आणून दे. धर बा, आमची माहिती दे. घे जास्त हातात, परत दे मला, धर.
पटा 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 खातोय.
आणि ठेव इथं. काय काय तुला होय? ए होईला होईला. आईशा, तू बनाना खा.